नमस्कार, मी पूर्वा, हिंदवी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. गोल्डन बेकरी अळई प्रकरणात निर्दोष असल्याचा बेकरी मालकाचा निर्वाळा. गोल्डन बेकरी गेल्या चाळीस वर्षांपासून ग्राहकांना अविरत सेवा देत असून आज तागायत एकाही ग्राहकाची तक्रार नसून पहिल्यांदाच गोल्डन बेकरी प्रशासनाला बदनाम करण्याच्या हेतूने सूडबुद्धीने तक्रार दाखल केली असल्याबाबतचा निर्वाळा बेकरी मालक जावेद अन्सारी यांनी केला आहे. संबंधित तक्रारदार हे बेकरीमध्ये स्वतः खरेदीसाठी आलेले नसून मुख्य तक्रारदार रोहिणी निमसे यांच्या संबंधित हकीकतीला अनुसरून त्यांनी उपलब्ध नमुन्याच्या अनुषंगाने अपुऱ्या माहितीच्या आधारे तक्रार दाखल केलेली आहे. अन्न व औषध प्रशासन अधिकारी राहुल खंडागळे यांनी बेकरीमधील खाद्यपदार्थ नमुने स्वतः जमा करून अन्न व औषध प्रशासन विभागाकडे तपासणीसाठी दिलेले आहेत. एफ डी I इन्स्पेक्टरचा जो अहवाल येईल तो आम्हाला मान्य असेल व त्यानंतरच पुढील निर्णय घेतला जाईल असं सांगितलं जाते. सहाय्यक आयुक्त अन्न व प्रशासन विभाग गवते यांनी परवाना निलंबित केल्याचा कोणताही आदेश पत्राद्वारे प्राप्त झाला नसल्याबाबतचे बेकरी मालक जावेद अन्सारी यांनी सांगितले आहे. बेकरीमध्ये कोणताही अठरा वर्षांखालील कर्मचारी कार्यरत नसून सर्व कामगारांना ॲप्रॉन, युनिफॉर्म, हँडग्लोव्ज, डोक्यातील केस खाद्यपदार्थामध्ये पडू नये यासाठी प्लास्टिक कॅप अशा सर्व प्रकारची काळजी घेतली जात असल्याची माहिती दिली आहे. बेकरीच्या अंतर्गत परिसरातही स्वच्छता ठेवली जात असल्याबाबतची माहिती देत गोल्डन बेकरी प्रशासनावर झालेल्या सर्व आरोपांचे खंडन केले आहे. दोनशे डिग्री भट्टीच्या तापमानात रोट भाजल्यानंतरही त्यामध्ये अळ्या जिवंत कशा राहू शकतात हा देखील एक संशोधनाचाच विषय असल्याचं सांगितलं जाते. शिवाय बेकरीमध्ये तयार झालेला माल हा एक ते दोनच दिवसांमध्ये दैनंदिन आळेफाटा पंचक्रोशीतील हजारो ग्राहकांना विक्री होत असल्याने आमच्याकडे मालचा स्टॉक केला जात नसल्याचे बेकरी मालक जावेद अन्सारी यांनी नमूद केले आहे. सर्व माल अन्न व औषध प्रशासनाने नेमून केलेल्या नियमांच्या अधीन राहूनच त्याची निर्मिती व विक्री केली जात असल्याची माहिती या ठिकाणी दिली.
अन्न आणि औषध प्रशासनाने तुमचा आस्थापनेचा परवाना रद्द केलाय, तर याबाबत तुम्ही काय सांगाल?
अन्न आणि अन्न फूड अँड ड्रग्जवाल्यांचं आमच्याकडे काही नोटीस वगैरे आलेला नाही आहे. त्यांचा जसं नोटीस येईल आमच्याकडं तो आम्हाला मान्य राहील. त्यांनी आमच्या इथून रोड आणि याचे सॅम्पल नेलेत आणि त्याची काही रिपोर्ट आम्हाला अजून भेटलेली नाही.
परंतु जे सॅम्पल तुमच्यावर ज्यांनी आरोप केले त्यांच्याकडे जे सॅम्पल होतं ते ज्यावेळेस कलेक्ट केले गेलेले आहे त्यावेळेस त्या सॅम्पलमध्ये आळी आढळलेली, तर त्या सॅम्पल ते सॅम्पल किंवा तो रोट तो तुमच्या बेकरीतला आहे की नाहीये?
ते ते आम्हाला सांगता येणार नाही की ते आमच्या बेकरीतलं आहे का काय, कारण की रोट घेऊन गेले ते काय आमच्याकडं त्यांनी परत आणला नाही की बाई तुमच्या बेकरीचा आहे का नाही. त्यांनी तो रोट नेला आणि परस्पर तिकडं सॅम्पलिंगला दिलाय आणि त्याच्यात मला त्याची काहीही कल्पना नाही आहे की त्यांनी तो रोट कुठं पाठवला, काय केलं. आणि त्यांची जी रिपोर्ट त्यांनी जे जो रिपोर्ट दिलाय त्याच्यात तो रिपोर्ट आम्हाला मान्यच नाही.
तुमच्या बेकरीमध्ये बालकामगार काम करतात असा तुमच्यावर आरोप केला जातोय, काय सांगाल याविषयी?
आमच्या इथं बालका बालकामगार काही काम करत नाही. आपल्याकडे जेवढे पण पोरं आहेत सगळे अठरा वर्षाच्या वरती आहेत.
आणि जे पोरं तुमच्याकडे काम करतात आहेत तर त्यांची म्हणजे जे प्रोडक्ट किंवा जे पदार्थ तुम्ही बनवताय तर ते अ, ज्यावेळेस बनवले जातात त्यावेळेस ते कसे बनवले जातात, म्हणजे त्यांची काय हे प्रोसेस आहे?
आमच्याकडे जे वर्कर जे असतात कामाला त्यांना आम्ही त्यांची किट वगैरे सगळे एकदम एक मिनटं वाटलंच तर मी तुम्हाला दाखवतो. त्यांना किट वगैरे प्रोव्हाइड असते, ग्लव्स वगैरे असतात, अप्रन वगैरे असते, त्यांचे कॅप वगैरे असतात. यांचे आत वापरणारे चप्पल आणि किट्स वगैरे सगळे आम्ही यांना प्रोव्हाइड करतो. आणि हे स्वच्छ आणि यांची हेल्थ सर्टिफिकेट वगैरे सगळे आम्ही वेळोवेळी काढत असतो. हे वर्कर वगैरे फक्त गोळे वगैरे करण्यासाठीच असतात. बाकी आमच्या इथं आटा मळायला मळण्यासाठी मशीन आहे, परत खारी वगैरे कट करण्यासाठी पण मशीन वगैरे आहे.
सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन यांच्याकडून गोल्डन बेकरी आळेफाटा या आस्थापनेचा परवाना निलंबित करण्याचा आदेश दिला. हा आदेश आपणास मान्य आहे का?
हा आदेश आम्हाला मान्य नाही, कारण की तक्रारदाराने जो रोट सॅम्पलिंगला पाठवला तो आमच्या इथला आहे की नाही पहिले ती गोष्ट स्पष्ट नाही, कारण की त्यांनी आम्हाला न दाखवता न सांगता तो रोट परस्पर तिकडं सॅम्पलिंगला पाठवला. परंतु अन्न अन्न प्रशासनवाले आमच्या इथं तक्रारनंतर आलेले, त्यांनी आमच्या इथून काही सॅम्पल नेले आणि ते सॅम्पलचा जो रिपोर्ट येईल तो आम्हाला पूर्णपणे मान्य असेल. गेले चाळीस पन्नास तीस चाळीस वर्ष आपली गोल्डन बेकरीची शाखा चालू आहे आणि जवळपास आपल्या जवळपास जेवढे पण अ, पाच पन्नास जे गाव आहेत सगळ्यांना आपण सर्व्हिस वगैरे प्रोव्हाइड करतो. कधीही कोणाचा आपल्यावर असा अ, कोणाची कधीही काहीही तक्रार आलेली नाही एवढ्या पस्तीस चाळीस वर्षात. हा जो प्रकार आहे हा पहिल्यांदाच आमच्यासमोर आला आहे. पण अ, आमच्या मालाच्या क्वालिटीमध्ये काही याच्यात काहीही बदल नाही, काहीही अ, कमीपणाचं आम्ही मटेरियल वगैरे वापरत नाही. एकदम अ, स्वच्छता वगैरे आमच्या इथं सगळी एकदम, तुम्ही कधी पण बघा, एकदम स्वच्छ आहे आपल्या. कोणाला काही शंका असेल तर त्यांनी इथं यावं आणि आपल्या बेकरीची बेकरीची स्वच्छता बघावी आणि त्याच्यानंतरून काय खरेदी करायचं असेल ते खरेदी करा. एवढ्या पस्तीस चाळीस वर्ष लोकांनी, ग्राहकांनी आम्हाला अ, भरभरून प्रेम दिल्याबद्दल मनापासून गोल्डन बेकरीतर्फे सगळ्यांचा आभार.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.